नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजच्या खास व्हिडिओमध्ये आपण काठपदरी आणि कॉटन दोन्ही साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तीही रेंज असणार आहे एकदम रिझनेबल असणार आहे. त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साडीचे व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवर लवकरात लवकर दिसतील. तर आजची पहिली साडी असणार आहे कॉटनची साडी, ती तुम्हाला 175ला भेटणार आहे. फक्त 175मध्ये तुम्हाला कॉटन साडी एकदम सुंदर अशा छान अशा कलेक्शनमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, आपल्याला एक पोपटी कलर्स भेटून जाईल. कलर्स डिझाईन कलर पाहिजे आहे तुम्हाला, लाईन वर्क पाहिजे आहे किंवा प्लेन पाहिजे आहे तर तुम्हाला ह्या साड्यांमध्ये सर्वच भेटून जाणार आहे. तुम्हाला बारीक लाईन वर्क पाहिजे आहे, मोठा लाईन वर्क पाहिजे आहे किंवा तुम्हाला प्लेन साडी कॉटनमध्ये पाहिजे आहे रोजच्या यूजसाठी, तर तुम्हाला 175ची एकदम सुंदर अशी अप्रतिम साडी असणार आहे. त्याच्यानंतर आपण 180च्या रेंजमध्ये तुम्हाला अशी भेटणार आहे. बघा, 180च्या रेंजमध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला अशी सुंदर साडी भेटणार आहे फक्त 180च्या रेंजमध्ये. आणि याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे सुंदर असे कलर्सही आहेत. हे बघा, येल्लो कलर. आणि जर तुम्हाला वेगळं लाईन वर्क पाहिजे तर वेगळं लाईन वर्क सुद्धा आहे. आणि जे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दिलं आहे साड्यांमध्ये ते एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, हे तुम्हाला 180 रुपयामध्ये एकदम सुंदर अशा साड्या, एकदम वेटलेस साड्या येऊन जातील कॉटनच्या साड्या. याच्यानंतर तुम्हाला 240मध्ये तुम्हाला तर डिझाईन वर्कवाल्या साड्या येणार आहेत विथ तुम्हाला बॉर्डर आणि विथ ब्लाऊज. बघा सुंदर अशी, जर तुम्हाला ह्या साड्यामध्ये एक कलर पाहिजे आहेत म्हणजे हीच साडी तुम्हाला 100 किंवा 200 पीस पाहिजे आहेत ते सुद्धा आपल्या शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये मिळून जातील. त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर्स आहेत, एक पर्पल आणि एक ब्लॅक कलर. आणि याची क्वालिटी एकदम अप्रतिम असणार आहे आणि एकदम सुंदर अशी साडी नेसल्यावर तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि विथ ब्लाऊज तुम्हाला साडी दाखवली आहे. याच्यानंतर 310, फक्त 310च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी काठपदरी साडी बघा, किती सुंदर अशी साडी आहे. त्याच्यावर ब्लू कलर आणि पिंक कलरचं जे कलर कॉम्बिनेशन दिलंय ना ते एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि बॉर्डर बघा, बॉर्डर तर अप्रतिम अशी बॉर्डर आहे, त्याच्यावर फ्लावर वर्क केलेला आहे. आणि पूर्ण साडी जर तुम्ही बघाल तर एकदम सुंदर अशी साडी बघायला भेटणार आहे तुम्हाला.
हे बघा, हा तुम्हाला पदर येऊन जाईल, पदर नाही सॉरी, तुम्हाला हा ब्लाऊज भेटणार. याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्येच तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे आणि पूर्ण साडीवर स्टार्ट टू एंड तुम्हाला सुंदर असं मोराचं वर्क, फ्लावर वर्क केलेलं भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम सुंदर अशी साडी उठून दिसणार आहे. तुम्ही बॉर्डरच बघा, किती सुंदर अशी बॉर्डर, किती छान अशी ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये पल्लू पण एकदम अप्रतिम आहे. जो कलर कॉम्बिनेशन आहे ना आपला पल्लूचा आणि जी साडीचा एकदम सुंदर असा कलर कॉम्बिनेशन दिसतोय, त्याच्यामुळे साडी अजून उठून दिसते. तुम्हाला ब्लाऊज सुद्धा पिंकमध्ये येणार आहे. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला कलर्स एकदम अप्रतिम आहेत आणि कलर कॉम्बिनेशनही एकदम सुंदर आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही. आता येलो कलर, आता लग्नाचा सीझन आहे तर हळदीला आता हल्ली सगळेजण येलो कलर घालतात, तर तुमच्यासाठी बेस्ट कलर असणार आहे येलो आणि रेड कलर जो कलर कॉम्बिनेशन आहे तो. हा एक पिंक कलर. आणि जे तुम्ही साडीचं जे फॅब्रिक मटेरियल आहे ना ते अप्रतिम आहे, एकदम सुंदर असं अप्रतिम फॅब्रिक असणार आहे आपल्याकडे. बघा आता जर तुम्हाला ह्या ब्लू कलरमध्ये ही डिझाईन नाही आवडली, ही डिझाईन आवडली तर आपल्याकडे डिझाईन सुद्धा अवेलेबल असणार आहेत. आता येलो कलरमध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत, हे येलो कलरचे आणि ह्या येलो कलरची डिझाईन वेगवेगळे आहेत, कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहेत. आपल्याकडे 7 ते 7 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे ह्याच रेंजमध्ये. आणि ह्या साड्याची रेंज किती असणार आहे? फक्त 310. 310मध्ये तुम्हाला सुंदर अशी काठपदरी with design work with blouse आणि सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणारी साडी भेटणार आहे फक्त 310ला. याच्यानंतर तुम्हाला कॉटनची साडी असणार आहे, ती असणार आहे 370. 370ला एकदम सुंदर अशी ती ब्रॉड बॉर्डरमध्ये कॉपर जरीचं वर्क केलेलं एकदम अप्रतिम असं त्याचं जे फॅब्रिक असणार आहे आणि रेंजही एकदम रिझनेबल असणार आहे. हे बघा एकदम हाय की नाही, एकदम सुंदर, एकदम सुंदर अशी साडी घातल्यावर तर तुम्हाला अजून सुंदर दिसणार आहे आणि एकदम रिच लुक येतो ह्या साडीमुळे. बघा त्याच्यावर जो कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे, त्याचं जे बॉर्डर दिलेलं आहे ना फ्लावर बॉर्डरमध्ये एकदम अप्रतिम असं नक्षीदार वर्क केलेलं आहे आणि साडी पण एकदम सुंदर आहे आणि याचं फॅब्रिक एकदम सुंदर असणार आहे. बघा एकदम कॉपर जरीचं वर्क एकदम सुंदर असं दिसतंय त्याच्यावर. त्याच्यामध्ये कलर्स बघा, हा एक कलर येऊन जाईल. याच्यामध्ये तर तुमच्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत कलरमध्ये, कारण की मी तुम्हाला भरपूर सारे कलर्स दाखवणार आहेत. पिंक कलर सुद्धा आहे याच्यामध्ये, ब्लू कलर आणि आपला हा एक कलर. 7 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे. बघा 7 साड्यांचा कलर चार्ट एकदम सुंदर आहे की नाही, एकदम साड्यांचा कलर चार्ट एकदम सुंदर आहे. तर याच्यापैकी कोणती साडी तुम्हाला आवडली असेल ना तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. त्याच्यामुळे त्यासाठी आम्ही तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपवर याचा फोटो वगैरे पाठवू शकता किंवा कोणत्या साडीचं तुम्हाला प्राईस वगैरे पाहिजे तर ते सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर विचारू शकता. तुम्हाला जर आमच्या दुकानाला भेट द्यायची असेल तर आपलं दुकान कुठे, मुंबई कल्याणमध्ये आहे shagun textile market. पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा तुम्हाला आमच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या मनपसंतीच्या रेंजमध्ये तुमच्या आवडती साड्यांमध्ये कलरमध्ये करायचं असेल तर shaguntextile.inची वेबसाईटसुद्धा आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या आवडीच्या साड्या घेऊ शकता, खरेदी करू शकता. तर कोणतीही साडी असेल एकदम सुंदर अशा रिजनेबल रेटमध्ये तुम्ही बघू शकता. एकदम नवीन स्टॉक आलेला आहे आपल्याकडे आणि भरपूर सारे गिऱ्हाईकसुद्धा आहेत, कारण की आता नवीन कलेक्शन आलेलं आहेत आणि एकदम रिजनेबल रेट आहेत शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. तर नेक्स्ट रेंज असणार आहे फक्त 380. 380च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर असं मोरवर्क केलेली आणि जे बॉर्डर आहे, बॉर्डर बघा अप्रतिम अशी तुम्हाला मोठी बॉर्डर देण्यात आलेली आहे. आणि याचा जो पल्लू आहे, पल्लू एकदम सुंदर असा पल्लू दिलेला आहे. आणि जे याचं फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला येणार आहे. हा येऊन जाणार तुम्हाला पल्लू, पल्लूच्या नंतर तो तुम्हाला बॉर्डर आणि याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि जे याचं मटेरियल आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट असं मटेरियल असणार आहे, एकदम सॉफ्ट असणार आहे आणि वेटलेस साडी असणार आहे. आणि याच्यावर सुंदर स्टार्ट टू एंड तुम्हाला मोर वर्क, प्रिंटेड वर्क दिलेला आहे. हे बघा, हाय की नाही एकदम सुंदर अशी साडी. आणि त्याच्यावर जर कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे तर अजून साडी सुंदर दिसते. तुम्हाला ब्लाऊजमध्ये डिझाईन ब्लाऊज येऊन जाणार आहे, हा ब्लाऊज भेटणार आहे, लाईन वर्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. ओके, तर याच्यामध्ये कलर्स तर आपल्याकडे भरपूर आहेत. हे बघा, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. आपल्याकडे 6 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे. 6ही साड्यांमध्ये तुम्हाला डिझाईन, कलर किंवा काहीतरी वेगळं पाहिजे आहे तर त्यासुद्धा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटून जाणार आहे. याच्यानंतर मी तुम्हाला 460मध्ये सुंदर असं त्याच्यावर सोनेरी गोल्डन जरीचं वर्क केलेलं असणार आहे. आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला सुंदर अशी अप्रतिम डिझाईन भेटणार आहे आणि बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला मोर डिझाईन भेटणार आहे. paithani टाईप असणार आहे ही साडी आणि ती फक्त तुम्हाला किती कमी रेंजमध्ये भेटते बघा. कुठे भेटते? फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हा येऊन जाणार तुम्हाला पल्लू. पल्लू नंतर तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडीवर तुम्हाला गोल्डन जरीचंच वर्क भेटणार आहे, डिझाईन भेटणार आहे, सुंदर असं वर्क केलेलं आहे त्याच्यावर साडीवर. आणि याच्यामध्ये कलर्स एकदम छान आहे. तुम्हाला ब्लाऊज असाच भेटून जाणार आहे सेम कलरचा. ओके, तर याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे हा एक कलर होऊन जाईल, अजून हा एक डिझाईन वेगळी आहे, ह्या ग्रीन साडीची डिझाईन वेगळी आहे आणि ह्या ग्रीन साडीची डिझाईन वेगळी आहे. जर तुम्हाला दुसरी डिझाईन आवडली असेल तर दुसरी डिझाईन सुद्धा आहे आपल्याकडे. याच्यामध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये प्रत्येक म्हणजे डिझाईनमध्ये तुम्हाला वेगळी कलर दिसून जाणार. जर याच्यामध्ये हा कलर पाहिजे आहे तर हा कलरही भेटून जाणार आहे. याची रेंज तर सांगितलीच आहे मी तुम्हाला किती, फक्त 460. आणि एकदम सुंदर असं अप्रतिम वर्क असणार आहे आणि एकदम त्याचा जो फॅब्रिक आहे, फॅब्रिक एकदम सुंदर असणार आहे. याच्यानंतर कॉटनमध्ये मी तुम्हाला 610, कॉटनमध्ये तुम्हाला सुंदर अशी 610ची सुंदर अशी साडी भेटणार आहे.
तुम्हाला पूर्ण साडी अशी भेटणार आहे, त्याच्यामध्ये पल्लू तुम्हाला असा भेटणार आहे आणि एकदम सुंदर असं मटेरियल असणार आहे. आणि याच्यामध्ये कलर्सही अप्रतिम आहेत, साडी सुंदरच आहे दिसायला आणि त्याचं प्राइस पण एकदम रिझनेबल आहे. हे बघा, हा तुम्हाला ब्लाऊज येऊन जाणार आहे. याच्यामध्ये हा एक ब्लाऊज आणि हो हा एक ब्लाऊज येणार आहे. त्याच्यावरही सुंदर असं वर्क केलेलं आहे, फ्लावर वर्क दिसतच असेल तुम्हाला असं. आणि याच्यामध्ये कलर्स बघा, हा एक कलर, हा एक कलर, कलर ऑप्शन पण भरपूर आहेत तुमच्याकडे. याच्यामध्ये डिझाईन कलर वेगळं पाहिजे आहे ते सुद्धा हे भेटून जाणार. याच्यामध्ये 7 कलर चार्ट आहेत, 6 ते 7 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे ह्यामध्ये. ओके, बट त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे भरपूर साड्यांचं कलर चार्ट आहेत, भरपूर कलेक्शन आहेत, बट ते तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. त्याच्यामुळे तुम्हाला खास सर्व कलेक्शन बघण्यासाठी शगुन टेक्सटाईलला यायला लागेल. याच्यानंतर नेक्स्ट साडी असणार आहे 1060. 1060मध्ये तुम्हाला सुंदर अशी काठपदरी साडी, 2 कलर दिसतात ह्या साडीमध्ये. हे बघा, शायनी, एकदम शायनी असणार आहे पूर्ण साडी. फक्त 1060 मध्ये एकदम रिच लुक वाटतो ह्या साडीचा. हे बघा, आता तुम्ही पल्लू बघाल ना, पल्लू एकदम अप्रतिम असणार आहे. हे बघा, हा तुम्हाला ब्लाऊज येऊन जाईल. ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला बॉर्डर देण्यात आलेली आहे. ती बॉर्डर एकदम अप्रतिम अशी बॉर्डर डिझाईन केलेली आहे. आणि ह्या सर्व साड्या आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्याच्यामुळे एकदम कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतोय. आणि हा येऊन जाईल ब्लाऊज. ही पूर्ण साडी लाईन वर्कमध्ये. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे असेल तर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे त्याच रेंजमध्ये आणि त्याच क्वालिटीमध्ये. ओके, तर ही झाली आपली एक 1060ची साडी. याच्यामध्ये कलर्स तर आपल्याकडे आहेत. कलर कॉम्बिनेशनही एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे आम्ही. आता सध्या लग्नाचा सीझन येतोय, तर खास तुमच्यासाठी इथे भरपूर सारे कलेक्शन आलेले आहेत आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि भरपूर छान असे रिझनेबल रेट आहेत. तर तुम्ही जरूर शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. आणि आजचा मी व्हिडिओ इथेच थांबवते आहेत, बट त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी thank you.